नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण हिवाळ्यात मिळणाऱ्या सगळ्या भाज्या व फळभाज्या ह्यांपासून वेगवेगळे पदार्थ करतोय. तर आता आवळा मिळतो आहे, फ्रेश आवळा येतोय मार्केटमध्ये. त्यासाठी एक इम्युनिटी बूस्टर म्हणजे मस्त असं ड्रिंक जे आपल्याला वर्षभर पिता येईल, असं आपल्याला स्टोअर करता येईल, असं हे एक ड्रिंक दाखवते, आवळ्याचं ड्रिंक दाखवते. आवळा म्हणजे सी विटॅमिनची भरपूर खजिना. तर आपण मुलांना देऊ शकतो, वृद्धांना देऊ शकतो, आपणही घेऊ शकतो. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आवळ्याचं ड्रिंक बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा ताजे आवळे लागणार आहेत. हे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. कढीपत्ता लागणार आहे, आलं लागणार आहे आणि पुदिना लागणार आहे आणि सेंधव काळं मीठ लागणार आहे. तर त्यासाठी आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमधून छान बारीक करून त्याचा रस काढून घेऊया. आता आपण हे केलेलं सगळं मिश्रण एका गाळणीने छान गाळून घ्यायचं आहे. ह्याचा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. हाताने दाबून रस काढून घ्या. थोडंसं फायबर ह्यात जायला पाहिजे म्हणून आपण मोठी होलची चाळणी घेतलेली आहे, कारण हे सगळं छान आपल्या तब्येतीला मानवतं. कढीपत्ता खूप आयुर्वेदामध्ये कढीपत्त्याला खूप महत्त्व आहे. आलं छान थंडीच्या दिवसात, त्याचबरोबर आवळा, हे सगळं मिश्रण खूप छान आपल्या तब्येतीसाठी असतं. असा तयार झालेला हा ज्यूस आईस करतो त्या मोल्डमध्ये घ्यायचा आणि डीप फ्रीज करून वर्षभर आपण ठेवू शकतो. डीप फ्रीजमध्ये असे क्यूब्स तयार होतात. आता आपण ते सर्व कसे करायचे ते बघूया. आपण आवळ्याचा तयार केलेला हा क्यूब आहे. आता त्याच्यावर आपण कोमट पाणी ओततोय.